साक्षी सकाळी लवकर उठली. तिने भराभर सगळं घरातलं काम आवरलं होतं. मनातील विचार तिला तिच्या जावेसोबत बोलायचे होते. तिची जाऊ अश्विनीच होती की ती फक्त अश्विनीलाच तिच्या मनातलं सगळं काही सांगू शकत होती. सकाळची घाई गडबड आणि त्याच्यात लक्ष्मीबाईंचा धाक, त्याच्यामुळे तिचं अश्विनीसोबत बोलणं झालं नाही. साक्षीच्या डोक्यात एक कल्पना आली आणि तिने अश्विनीसोबत बोलता यावं म्हणून तिने जास्तीचे कपडे धुण्यासाठी काढले. काय गं, आज चादर बेडशीट सगळं कसं धुवायला काढलं आहे? लक्ष्मीबाई पोथी वाचता वाचता डोळे मोठे करून बोलत होत्या. सासूबाई, त्यात थोडा पावसाळा सुरू झाला आहे ना, त्यात आज म्हणावा तेवढा पाऊस नाहीये म्हणून म्हटलं मग कपडे धुवून घ्यावेत. पावसापाण्याचे कपडे वाळत नाहीत ना, आणि आज ऊन पण कडक आहे म्हणून धुवून टाकावी. साक्षी घाबरत घाबरत सासूबाईंना बोलली. ठीक आहे, गरम पाण्यात भिजवा जरा, कपडे तरी स्वच्छ निघतील. लक्ष्मीबाईंनी आपल्या करड्या आवाजात विनाकारण एक सल्ला दिला. साक्षीने मान हलवून होकार दिला आणि सगळी कपडे घेऊन मागच्या अंगणात गेली. अश्विनीसुद्धा तिची कामं आवरून तिच्या मागे गेली. काय गं साक्षी, काय झालं? काही महत्त्वाचं बोलायचं आहे का तुला? अश्विनी साक्षीला म्हणाली. तुम्हाला कसं कळलं? तिने आश्चर्याने विचारलं. एवढी ओळखते का मी तुला? माझ्याशी बोलता यावं म्हणून तू जास्तीचे कपडे काढलेस ना? बोल, काय बोलायचं आहे तुला? साक्षीने सोहमने परीक्षा फॉर्म आणला इथेपासून ते जे काही बोलला इथपर्यंत सगळं सांगून टाकले. साक्षी, हातातोंडाशी आलेला घास सोडू नकोस. पुढे शिकायला भेटते तर शिकून घे. यातून पुढे काहीतरी चांगलं होईल याचा विचार कर. आणि सोहम भाऊजी पण तेच शिकलेत ना काही ते एम बी ए. त्यांची तुला अभ्यासात चांगली मदत होईल. अश्विनी बोलली. ताई, हे तर माझ्या लक्षात पण आलं नाही. Thank you ताई, thank you. साक्षीने अश्विनीला मिठी मारली. पुरे पुरे, आत्ता अभ्यास करायचा. घरातल्या कामाचं टेन्शन घ्यायचं नाही. मी आहे ना, मी करेन सगळं. हो अश्विनीताई, माझ्या मोठ्या बहिणीनेसुद्धा मला एवढा सपोर्ट केला नसता. खरंच ताई, तुम्ही किती ग्रेट आहात. साक्षीचा आनंद ओसंडून वाहत होता.
माझं कधीकाळी पाहिलेलं अर्धवट स्वप्न आज मी तुझ्या डोळ्यात बघतेय आणि ते स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून माझी ही धडपड. अश्विनीने बोलता बोलता साक्षीचा हात हातात घेतला आणि तिच्याकडे बघून हसली. दुपारच्या वेळेस साक्षीने परीक्षेचा फॉर्म भरला. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसत होतं. संध्याकाळी सोहम घरी आला. साक्षीचा आनंदी चेहरा बघून तो समजायचं ते समजून गेला. सोहम, उद्या तू फॉर्म सबमिट कर. झोपण्यापूर्वी साक्षी सोहमच्या बॅगमध्ये फॉर्म ठेवत बोलली. हो गं, सकाळी ऑफिसमध्ये पोहोचण्याआधी तेच काम करून घेतो. बरं साक्षी, परीक्षा होईपर्यंत यातलं आईला काहीच बोलू नको. का? का बरं? साक्षी. नको सांगू म्हटलं तर नको सांगू ना. सोहम. पण असली लपवाछपवी करायचीच कशाला? आत्ता नाही सांगितलं तर पुढे सांगावंच लागेल ना? साक्षी. एवढे दिवस घरात राहूनही तुला कळलं नाही का? साक्षी. वाटतं तेवढं सोपं नाहीये. लहानपणापासून बघत आलोय मी माझ्या आईचा स्वभाव. विचित्र आहे का? आणि तुला स्वतःला त्रास करून घ्यायचा असेल तर तू सांग. सोहम थोडा चिडून बोलला. बापरे, आता शिकणं, अभ्यास हे सगळं लपून छपून करायचं म्हणजे अतिच होतेय नाही का? पण मला मुळीच पटत नाहीये. काय करावे? सोहम एवढं सांगतोय म्हणजेच तसं काही असेल का? कदाचित असेलही. आपल्या आईबद्दल कारणाशिवाय नक्कीच कोणी असं काही म्हणणार नाही. सासूबाईंना सांगावं का सगळं? काय म्हणतील? पुढे शिकू की नको? पण शिक्षणाचे फायदे त्यांना पटवून दिले तर? तरी पण त्यांनी नकारच दिला तर? आपण शिक्षण घेण्यात वाईट काय आहे? आपले विचार चांगले असतील तर आपण येणाऱ्या पुढच्या पिढीला चांगलं सांगू शकू ना? आई-बाबांची मदत घेऊ का यासाठी? नको. उगीच काही वाद झाला तर बाबांना टेन्शन येईल. त्यापेक्षा मीच काहीतरी करते. काय करावं बरं? साक्षी विचारात पडली. तितक्यात सोहमने साक्षीला एक पुस्तक आणि काही नोट्स दिल्या. हे घे, तोपर्यंत वाचायला सुरुवात कर. वेळ मिळेल तसं वाचत जा. काही अडचणी असतील तर त्या लिहून ठेव. सोडवायला बऱ्या जातील. सोहम बोलला आणि साक्षीने मान डोलावली. पण तिच्या डोक्यातला विचारांचा भुंगा काही केल्या जात नव्हता. दुपारच्या वेळेस साक्षीला थोडाफार वेळ मिळायचा. त्यावेळेस ती अभ्यास करत असायची. सासूबाईंना सगळं सरळ सांगून टाकावं असं तिला वाटत होतं. पण लक्ष्मीबाईंची नजर पाहिली की ती घाबरून जायची. आज बोलू, उद्या बोलू असे करून ती एक एक दिवस पुढे ढकलत होती. एक दिवस साक्षी दुपारी अभ्यास करत बसली होती. अश्विनी पण तिच्याच रूममध्ये तिच्या जवळ बसली होती.
तेवढ्यात लक्ष्मीबाई तिथे आल्या. अश्विनी, इथे काय करताय तुम्ही दोघी? लक्ष्मीबाई रागाने बोलल्या. सासूबाई, ते आम्ही. साक्षी बोलणार तेवढ्यात अश्विनी बोलली. सासूबाई, साक्षीला विणकाम शिकवत होते. दुपारी थोडा वेळ मिळतो आणि तिलाही शिकण्याची आवड आहे याची. पण आत्ता आपल्या घरात पूजेच्या ताटावर ठेवायचे आणि रुमाल खराब झाले. तेवढेच नवीन विणून होतील. मंदिरात तुम्ही हौसेने नेता म्हणून म्हटलं. अश्विनीताई एका दमात बोलली. लक्ष्मीबाई त्या दोघींकडे रागाने बघून तिथून निघून गेल्या. हे बघ साक्षी, असा एक खांब विणायचा आणि एक साखळी विणायची. पुन्हा असे दोन खांब विणायचे आणि एक साखळी. कळलं? असाच एक राऊंड करून घ्यायचा. एवढं कर, मग पुढे काय करायचं ते सांगते मी. अश्विनी साक्षीला क्रोशाचे विणकाम सांगत होती. लक्ष्मीबाई दाराच्या मागे उभे राहून ऐकत होत्या. त्या दोघींचं बोलणं ऐकून खात्री करून त्या तिथून निघून गेल्या. अश्विनीताई, मला हे पटतच नाही. आपण काय चुकीचं काम करतोय का? काय आपण चोरी करतो का? तुम्ही मला खरं काय आहे ते सांगूनही नाही दिलं. साक्षी बेचैन झाली होती. तू ना तुझा अभ्यास कर. भाऊजींनी सांगितलं आहे ना, इकडे लक्ष देऊ नको. अश्विनीने तिला दटावलं. तुम्ही दीर-भावजय मिळून काय करायचं ते करा. साक्षी पुटपुटली आणि अभ्यासाला बसली. दिवस सरत होते. दुपारच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस जसा वेळ मिळेल तसा साक्षी अभ्यास करत होती. साक्षीला वेळ मिळावा म्हणून अश्विनी घरातली कामं बरीच उरकून घेत होती. सोहम साक्षीच्या अभ्यासातली अडचणी तिला समजून सांगत होता. बघता बघता साक्षीची परीक्षा दोन दिवसांवर आली. सोहम, अरे परवा पेपर आहे माझा आणि तू घरात काहीच बोलला नाहीस. पेपरला कसं जाणार मी? साक्षीने थोडंसं तोंड करून सोहमला विचारलं. आता तू त्याचा विचार करू नकोस. करतो म्हटलं ना, मी करतो सर्व ॲडजस्ट. तू आता पटापट रिव्हिजन करून घे. सोहम साक्षीला समजून सांगत होता. साक्षीच्या डोक्यात परीक्षा द्यायला मिळते की नाही तेच सुरू होतं. दुसरा दिवस उजाडला आणि नेहमीप्रमाणे कामाच्या राड्यात संपत आला. सोहमही संध्याकाळी घरी आला. आई, साक्षीच्या बाबांचा फोन आला होता. त्यांनी आम्हाला बोलावलं आहे दोघांनाही. लग्नानंतर खूप दिवसातून साक्षी माहेरी गेली नाही ना म्हणून.
चहा घेत तो लक्ष्मीबाईसोबत बोलत होता. मग? लक्ष्मीबाई: मग काय, मी म्हटलं मला वेळ नाही, तर ते म्हणाले की एखादा दिवस तरी येऊन जा. वाटलं तर मी विहीणबाईंची परमिशन घेतो. सोहम शब्दांची जुळवाजुळव करत बोलला. मग? लक्ष्मीबाई: मग काय, मग म्हटलं आमची आई खूप चांगली आहे. परमिशन वगैरे घ्यायची काही गरज नाहीये. मला वेळ नाहीये. तुम्ही एवढा आग्रह करताय तर आम्ही उद्या सकाळी येऊन संध्याकाळी माघारी येऊ. तसेच दोन तासांवर तर आहे साक्षीचं माहेर. सोहम एका दमात बोलला. ठीक आहे, जाऊन या. लक्ष्मीबाई बोलल्या आणि सोहम खुश झाला. साक्षीच्या चेहऱ्यावर मात्र टेन्शन होतंच. साक्षी रात्री झोपली पूर्वी दुसऱ्या दिवशी परीक्षेची तयारी करत होती. सोहम, परत खोटं बोललास तू साक्षी हॉल तिकीट पर्समध्ये टाकत बोलली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.